नाशिक शहरातून जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाणपुलावर द्वारकानजीक रविवारी रात्री लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या दुसरे मालवाहू वाहन धडकल्याने पाच जणांचा मृत्यू झाला, तर तेरा जण जखमी झाले असून जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टेम्पोच्या मागील बाजूकडून बाहेर आलेल्या सळईंना लाल कापड वा तत्सम कुठलेही निशाण नव्हते. ही बाब अंधारात पाठीमागून आलेल्या मालवाहू चालकाच्या लक्षात आली नाही आणि मालवाहू वाहन टेम्पोवर धडकले, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातात मालवाहू वाहनातील चेतन पवार, संतोष मंडलिक, अतुल मंडलिक, दर्शन घरत आणि यश खरात सर्व राहणार सिडको अंबड यांचा मृत्यू झाला, तर बारा जणांवर शासकीय आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टेम्पोतील सळईमुळे मालवाहू वाहनाच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला. निफाड तालुक्यातील धरणगाव येथे ते देवदर्शनासाठी गेले होते. परतत असताना हा अपघात झाला. अपघातामुळे मुंबईकडे जाणारा मार्ग बंद होऊन तीन ते चार किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान नामदार गिरीश महाजन यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसंच रुग्णालयात जाऊन जखमी आणि त्यांच्या नातेवाईकांची भेट घेतली. बेशिस्त वाहतूक आणि नियमांचं पालन न करणं हीच कारणे अपघात होण्यास कारणीभूत असल्याचं मत महाजन यांनी व्यक्त केलं.
काल रात्री साडेसात वाजता याच पुलावर नाशिक शहरामध्ये अतिशय भीषण अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. एक ट्रक जो स्टील कंपनीवरून निघाला होता, सगळ्या सळ्या आसाऱ्या असता त्या भरलेल्या होत्या आणि तो इथे फेल झालेला होता. मागून एक आयशर गाडी निफाडून त्या ठिकाणी येत होती. त्यात चौदा पंधरा तरुण मुलं त्या ठिकाणी गाडीमध्ये होते आणि मला वाटतं रात्रीची वेळ असल्यामुळे, धोकाही असल्यामुळे त्यांना मागच्या ड्रायव्हरला आयशरच्या ते जजमेंट आलं नाही आणि तो सरळ आसरीच्या ट्रकमध्ये त्याने गाडी घातली आणि त्यामुळे एक मोठा भीषण अपघात या ठिकाणी झाला. सळाया असल्यामुळे काही लोकांच्या त्या आरपारही गेल्या. खूप दुर्दैवी असा अपघात या ठिकाणी झाला आणि यामध्ये पाच जण हे त्या ठिकाणी जवळपास जागीच ठार झालेत. एकोणीस जण त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्या गाडीमध्ये होते प्रथम, जसं पोलिसांच्या सांगण्यावरून दिसतंय. आणि आता तेरा चौदा जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. अजून दोन तीन जण अत्यवस्थ आहेत, सिरियस आहेत, काही सिव्हिलला आहेत, काही पेशंट जे आहेत ते खाजगीमध्ये गेलेले आहेत. पण खरं म्हणजे हा अपघात अतिशय दुर्दैवी आहे आणि याच्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मालकावर केलेला आहे, ड्रायव्हरवर केलेला आहे आणि ज्या कंपनीने हे स्टील भरून दिलं, गाडीमध्ये लोड केली ही गाडी, त्यांच्यावरही करण्यात आलेला आहे. कारण अशा पद्धतीने गाडीच्या बाहेर सात सात आठ आठ दहा दहा फुटापर्यंत सगळ्या आसाऱ्या ठेवणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्याला काही नियम आहेत, पण तसे कुठलेही नियम पाळले गेले नाहीत आणि त्यामुळे हा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. ही गाडी या ठिकाणी फेल झालेली होती म्हणून उभी होती, पण त्याच्या मागे काहीतरी लाल कपडा बांधणं किंवा एखादा टेल लॅम्प लावणं ही पण ट्रक चालकाची जबाबदारी होती, पण त्यांनी ती पार पाडलेली नाही, त्यामुळे हा कालचा अपघात घडला. पण या निमित्ताने मी अजून असंही सांगेल की राज्यामध्ये आपण अनेक ठिकाणी बघतो, थोडं डिसिप्लिन आणणे आवश्यक आहे. मोठमोठे ट्रेलर आहेत, ट्रक आहेत, त्यांना टेल लॅम्प दिसत नाहीत, त्यामुळे मोठे अपघात होतात. अनेक ठिकाणी मोठे अपघात आपण बघितलं असेल ज्या ठिकाणी ट्रॅक्टरचा जास्त वावर आहे, मग कुठे पंक्चर झाले ट्रॅक्टर असतात रस्त्यात उभे आहेत, हायवेवर किंवा कुठल्या रस्त्यावर मागून गाडी ते रात्रीच्या वेळेला दिसत नाही, त्यांना कुठे रेडियमही नसतं, त्यांना टेल लॅम्पही नसतात आणि अतिशय अंधारामध्ये दगडासारखे उभे असतात आणि म्हणून त्या ट्रॉलीमध्ये घुसून सुद्धा अनेक अपघात होताना आपण बघतो, आपणही बघतो. आणि त्यामुळे मला वाटतं की यांना रेडियम कंपल्सरी केलं पाहिजे, टेल लॅम्प गाड्यांना कंपल्सरीच केला पाहिजे. मला वाटतं आर टी ओला आणि पोलिसांना सुद्धा या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या मी सांगेल, विनंती करेल आणि त्यांच्या मार्फत या सूचना या ठिकाणी देण्यात येतील. आज पाच जण या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत. त्या पाचही जणांना प्रत्येकी पाच पाच लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याची घोषणा या ठिकाणी मी मुख्यमंत्री महोदयांच्या काळात परवानगी घेतली आणि त्यानिमित्त करतोय. त्याचबरोबर जे याच्यामध्ये जखमी आहेत त्यांना सुद्धा काय सहकार्य लागेल, त्यांना काय खर्च लागेल तो शासनाच्या वतीने केला जाईल.
याप्रसंगी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, माजी नगरसेवक जगदीश पाटील उपस्थित होते. सिव्हिल सर्जन यांच्याशीही महाजन यांनी उपचारासंबंधी चर्चा केली. या पार्श्वभूमीवर सरकारने मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर केली आहे. Disha News bureau, Nashik.